नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं Samarth Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओ बनवण्याचं कारण तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की मी गावी जाणार आहे करून. तर आज मी गावी जाणार आहे आणि अं, माझा भाऊ दोन नंबर आणि मी, आम्ही दोघे गावी चाललो आहोत. गावी जाण्याचं कारण तुम्हाला आम्ही गावी गेल्यावरती सांगतो. अं, आता काही जस्ट ब्लॉग्स, ट्रॅव्हलिंगचा ब्लॉग्स असेल, बघूया कसा बनतो आहे, काय रस्ता कसा आहे काय. ॲक्च्युली आम्ही चाललो आहे प्रायव्हेट ट्रॅव्हल्सने. आमची गाडी पण असते एस टी गाडी, पण अं, तिचं कदाचित बुकिंग फुल असतील. पण अं, गाडगे ट्रॅव्हल्स करून ट्रॅव्हल्स आहे, तर ते डेली त्यांच्या बेसिसवर त्यांच्या फेऱ्या असतात गावात, मानगाव ते अं, म्हणजे बोरिवली नालासोपारावरून मानगाव ते आमच्या गावी जिता. तर जस्ट हा पो- एक ब्लॉग असेल फक्त ट्रॅव्हलचा. तर अं, चला निघूया आता. बो नॅशनल पार्कला जायचं आहे भाईंदरवरून. नॅशनल पार्कवरून गाडी सुटते, साडेदहाचा टायमिंग दिलेला आहे, वाजले सव्वा दहा, मे बी अकरा वाजेपर्यंत गाडी सुटेल. तर बघूया काही ट्रॅव्हलमध्ये तुम्हाला काय दाखवता येतं, फक्त ट्रॅव्हल ब्लॉग असेल. रूट म्हटलं तर मानगाव अ, गोवा हायवे, आपला मुंबई गोवा हायवे बघूया तो वापरतायत की आम्हाला खोपोली पाली इझी पडतं, तर कदाचित तिकडून पण अ, जाईल किंवा इकडून पण जाईल. बघूया आता कुठून काढतोय ते, अपडेट मी देत राहील. चला तर मग भेटूया. आणि आमची चिल्ली पिल्ली हाय कर समर, सई हाय कर. कोण येते गावाला? सई तू येते? हा बाय, हॅपी जर्नी बोल. ए हा, भाईंदर स्टेशनला पोहोचलेलो आहे. बघू आता कुठली गाडी भेटते, फास्ट गाडी भेटते की काय कुठली. दहा पंचवीसची फास्ट गाडी लागलेली आहे, चर्चगेट फास्ट सहा नंबरला. साडेदहाची गाडी होती पण अकरा वाजेपर्यंत सोडतात. बघूया आता. गाडी आलेली आहे,
प्लॅटफॉर्म क्रमांक सहावर आलेली लोकल चर्चगेटला जाणारी जलद लोकल ते बोरिवली बोरिवली ते.
गाडी आलेली आहे, खालीच आहे. डायरेक्ट आम्हाला बोरिवली गाडी फास्ट भेटली. नो दहिसर नो मीरा रोड. आता आलेला आहे बोरिवली, उतरतोय. बोरिवली स्टेशनला उतरलेलो आहे. बोरिवली मागे गाडी जाते त्या गाडीने आलो. डायरेक्ट फास्ट भेटली, त्याच्यामुळे टेन्शन नाही. भाईंदरवरून डायरेक्ट बोरिवली. आता आम्हाला नॅशनल पार्कला जायचं आहे, इथून फटाफट जाऊया. साडेदहाचा टायमिंग आहे, ऑलरेडी पावणे अकरा झालेले आहेत. चला पटकन जाऊया. गर्दी भरपूर आहे बोरिवलीला. काय गावी वगैरे जातात ना इथून, मेल वगैरे जातात, खूप पब्लिक उतरली.
बोरिवली ईस्टला उतरलेलो आहे, आता नॅशनल पार्कला जातोय चालत. अजून काही कॉल आला नाही गाडीवाल्याचा, तर मग बहुतेक अजून गाडी आलेली नाही. अकरा वाजता सुटते. हा माझा भाऊ आहे इकडे, आम्ही दोघे जण चाललो आहोत. चालत जाऊया, तेवढी एक्सरसाइज होईल, जेवलेलं पण चिरेल आमचं. बघूया, एक हार्डली पाच दहा मिनटं लागतील, दहा मिनटं पकडा चालत जायला. हा बघा बोरिवलीचा सुकुरवाडी डेपो, बस उभी आहे, लालपरी आपली एस टी. ॲक्च्युली इथून पण आमची गाडी आहे सव्वा बाराची, नॅन्सीमधनं सुटते बारा वाजता, सव्वा बाराला इथे येते. डेली आहे गाडी, रेग्युलर गाडी आहे, डेली जाते. मग तिला आता रिझर्वेशन होतं नाही होतं आम्ही बघितलं नाही, त्याच्यामुळे आम्ही प्रायव्हेटने चला म्हटलं, प्रायव्हेटने जाऊया. भाऊ पण होता आणि एक चुलत भाऊ एक येणार आहे माझा मलाडवरून, सो तो मलाडला भेटणार आहे आम्हाला. फायनली नॅशनल पार्कला आलेलो मित्रांनो. गाडी काय आलेली नाही, वाटत नाही आहे, आली आहे बघूया आता, गाडी आलेली आहे. फायनली गाडी सुटलेली आहे बोरिवलीवरून नॅशनल पार्क. आता मलाड आणि मग नंतर घाटकोपर असे स्टॉप घेत जाणार. बघूया आता कुठला रूट घेत आहेत ते. काकाचा मुलगा आलेला आहे ऋतिक, आणि माझी काकी आलेली आहे. गाडी मलाडलाच थांबले, अजून भाऊ आला नाही, आत्याचा मुलगा लेट चाललेला आहे. बघूया आता किती वाजता येतो. सगळ्यांची वाट बघायला लागते, काय करणार.
हे दिली सीट आपल्याला.
हा बघ, आज तो माणूस जवळ राहून तुम्ही येत नाही यार.
ही पण ही आहे, तुझी कुठली आहे? दोन मिनिटं. अरे ते आलेत मला बोलते.
आम्ही एवढे लांबून आलो आणि हे लोक बघा, घामाघूम झालाय. ऑलमोस्ट गाडी फुल झालेली ऑलमोस्ट. मला वाटलं या लोकांना लेट केला ना, येत नाहीत लवकर, बाजूला राहून बाजूला राहतात तरी येत नाहीत लवकर. बघूया आता, अजून थांबले, अजून लोक आले नाहीत. आम्ही भाईंदरवरनं बोरिवलीला आलो, बोरिवलीवरनं इकडे आलो. मालाडची इथली माणसं येत नाहीत, कमालच. हा माझ्या काकांचा मुलगा. काय चॅनलसाठी सांग काहीतरी. चाल चाल.
तुम्हाला हा चॅनल आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा.
हा सबस्क्राईब. हा गाडी निघालेली आता मालाडवरून. ऑलमोस्ट गाडी फुल झालेली आहे ऑलमोस्ट. आता पुढे बघूया कुठे सीट आहेत. बाईक बाईकवाला पडलेला आहे इथे. गाड्या सावकाश चालवत जा, काहीतरी ॲक्सिडेंट झालेला आहे. दिवाळी संपलेली तरी गाडी फुल आहे, लोक स्टँडिंगने जातात गावी. हे बघा, घाटकोपरला आले आहोत. आमचे एसीएचे खजिनदार भरत मोरे दादा. मग येतोयस ना? का का उद्या ऑफिस कधीपासून चालू आहे? किती दिवस? घाटकोपरवरून आता गाडी निघाले. दहा पंधरा मिनटं जवळजवळ थांबली गाडी घाटकोपरला. आता इथून पुढे सुसाट जाणार, पुढे कोण पॅसेंजर नसणार आहे. बघूया आता किती वेळ लागतोय. कलेक्शनला सुरुवात झाली आहे. कलेक्शनला किती तिकीट आहे बघूया. नवी मुंबईमध्ये पोहोचलेलो आहे, वाशी क्रॉस करून. रस्ता पूर्ण खाली आहे. ऑफ सीझन ना, दिवाळी झालेली आहे, गाडी सुसाट चाललेली. थंड हवा चालू झालेली आहे. जसं मुंबईच्या बाहेर निघालो थंड हवा चालू झाली.
आपला अर्चना ताईचा मुलगा आहे, कलेक्शन करतोय आता. कसा आहे विजय, प्रवास कसा आहे? ए विजय, प्रवास कसा आहे?
एक नंबर आहे.
रस्ता खाली भेटलाय ना?
बसायला आम्ही एका एका सीटवर.
गाडी फुल झालेली आहे एकदम. आता डायरेक्ट गाडी बोलतो पेनला थांबणार आहे. ताण एवढी लागली ना, पूर्ण जीभ सुकलेली आहे. पाण्याची बॉटल विसरलो ऍक्च्युली घ्यायला. बघूया आता, जाम ताण लागलेली आहे. थोडं वातावरण आता थंड आहे, हवा मस्त मस्त एकदम हवा लागते. बघूया आता, खूप ताण लागले. गाडी एक्सप्रेस वेने नाही काढली पुण्याच्या, ब्रिजच्या खालून आहे. आता बघूया, बहुतेक मुंबई गोवा मार्गाने, मग पेनवरनं वाकणवरनं बोलला पालीला टाकू, बघूया. नाही तर खोपोलीवरनं आम्हाला एक्सप्रेसने गेलो ना, खोपोलीवरनं बरं पडतं. बघूया आता कसं काय.
नाही ना, महिन्याला साडेबाराशे.
पळस्पे फाट्याला पोचेल आता गाडी. पनवेलच्या अगोदर आहे पेट्रोल पंपला गाडी आली आहे पेट्रोल भरायला. ते विचारलं, बोलतो पाणी आहे. बघूया आता, भरपूर ताण लागलेली आहे यार. भाऊ गेलेला आहे पाणी आणायला. फायनली पाण्याच्या बॉटल घेतलेल्या आहेत दोन. आण रे बाबा लवकर, खूप ताण लागली आहे. पळस्पे फाटा क्रॉस केलेला आहे आणि आता खरी सुरुवात झालेली आहे मुंबई गोवा महामार्गाला. आता वाकणपर्यंत आपल्याला असंच जायचं आहे, मग तिकडून मग लेफ्ट मारून पाली रोडला जायचं, खोपोली पाली रोडला. चला बघूया आता, रस्ता तर खाली दिसतोय बऱ्यापैकी. मुंबई गोवा हायवे आता बऱ्यापैकी झालेला आहे चांगला. मध्ये मध्ये कुठेतरी पॅच आहेत की जे थोडे खड्डे वगैरे आहेत, पण ठीक आहे, ओके आहे.
आता पेनला आलेलो आहोत. हा माझा आत्याचा मुलगा विजय. तर आता चहा पाण्यासाठी थांबलेलो आहोत. दाखवतो थांबा तुम्हाला कुठे थांबलेलो आहोत आम्ही. साई अमृत करून हा धाबा आहे. जास्त गाड्या नाही आहेत, त्याच्यामुळे ट्रॅफिक पण एवढं काय नाही आहे. आणि हा आपला मुंबई गोवा हायवे. गाडी एकदम सुसाट चाललेली आहे. पोचू पाच वाजेपर्यंत पोचू गावी असं वाटतंय. काय खायचं तर नाही आहे, बघूया थोडं चहा वगैरे काय करूया, बघूया. चहा घेतलं तर थोडं फ्रेश वाटतं. झोप तर लागत नाही मला ट्रॅव्हलमध्ये, अजिबात झोप लागत नाही. मी कधीच झोपत नाही ट्रॅव्हलमध्ये. बघूया आता काय मिळतं का, चला बघूया आता. चला काय घ्यायचं आहे काय?
चहा पिऊया,
हम्म चहा प्यायचे, खायचं नाही ना काय?
चहा पिऊया, बघूया.
चला
यांच्या पिची वाट लागली.
चाय आहे बरोबर आहे, एवढी नाही बघूया आता चाय पियाचा.
एवढी काय खास नाही सर.
सोन्या नाही बोलला चाय पियाला, तर बघूया. बरोबर नाही बोलतोय, पाण्याची फक्त बोलतोय, दूध टाकलं नाही. चाय पत्ती आणि दूध नाही बोलतो.
घ्यायचे काय पिऊया?
हा चल आता टेस्ट तर करूया. चल काय भेटत नाही बरं, चहा पितोय. आणि काय खायला घेतलं बघा, फुकण्या आमच्याकडे बोलतात फुकण्या. हा लहानपणीची आठवण आमची, फुकण्या खायला मजा येते. हे असं बोटामध्ये घालून आम्ही खायचो. खायला मजा येते. का आता काय आहे नाही बघूया, भूक तर नाही पण असं ते काहीतरी खायला. साडेचार वाजलेले आहेत, भागाडला पोचलेलो आहे. भागाड पाऊस पडलेला बराच गावाला, पाऊस भरपूर आहे वाटतं. अजून अर्धाच लागेल आम्हाला जायला. गुड मॉर्निंग मित्रांनो. प्रवास चांगला झाला. ॲक्च्युली झोप नाही झाली प्रवासामध्ये. सकाळी साडेपाच वाजता उतरलो. गावी कसं आहे, पाऊस पण हल्ली चालू होता, सकाळी चालू होता आणि पूर्ण काळोख होता, त्याच्यामुळे काय थोडं दाखवत आहे तुम्हाला शूटमध्ये. आता गावचं वातावरण एकदम मस्त झालेलं आहे. थांबा दाखवतो तुम्हाला. एकदम मस्त वातावरण झालेलं आहे गावाला. आता सध्या ऊन आलेलं आहे, तर कधीपर्यंत येते काय माहिती. आकाश एकदम निळं निळं आणि सफेद आहे, पूर्ण क्लिअर आहे. बघूया आता पाऊस येतोय की नाही.
कोण नाही तुझ्या पाठी.
म्हणजे पाणी वरनं बंद केलंय काय?
हा कुर्डुगड आहे आमचा, कधी झाला तर तुम्हाला दाखवेल. हो, आमची काकी आहे. हा विजय आपल्यासोबत आला. पावसाची शक्यता आहे, आता बघूया. वरती काळोख तर केलेला आहे. आपण मित्रांनो तुम्हाला एक तुम्हाला एक दाखवतो. आपण शहरामध्ये तर बघतोच, आपल्या भंगारवाले येतात घरी, आता गावाला सुद्धा येतात. म्हणजे विचार करा तुम्ही, गावाला माणसं नसून भंगारवाले पोचले. मानगावरून आलेले आहेत ते. हा,
एकवीस किलो.
हे बघा, हे आलेले आहेत,
एकवीस. एकतीस. सोळा आणि चार बीस आणि हा एक किलो एकवीस किलो.
मानगावरून आले आहेत, मानगावरून.
चारशे वीस रुपये झाले.
आमचा गोपालदा,
चारशे वीस रुपये.
आमच्या गावचे कार्यकर्ते, आमची बाई आजी, आम्ही गावाला बाई बोलतो, गप्पा मारतोय.